आठ वेळेला आपण करणार आहोत स्वामींचा तारक मंत्र पाच वेळेला बोलणार आहोत आणि स्वामींची आरती करणार आहोत चला तर आजच्या या संध्यावंदनला आपण सुरुवात करूयात श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामि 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्मी समर्थी स्मी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्वमी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना आपण स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप केलेला आहे आणि आता आपण श्री गुरुदेव दत्त यांचा जप करणार आहोत श्री गुरुदेव दत्तांचा रोज आपल्या घरामध्ये एक माळा जप झाली पाहिजे कारण घरातील नकारात्मकता या मंत्रामुळे नाहीशी होते म्हणून श्री गुरुदेव दत्तांचा आपण नित्यसेवेमध्ये मंत्रजाप करत असतो चला तर दत्तांच्या मंत्राला आपण सुरुवात करूयात श्रीगुरुदेवदत्त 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 シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。シリゴルデーはだった。 3gurudei vadatta, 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 श्रीगुरुदेवदत्त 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 シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。シリゴルディーはだった。 スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。スリーゴーデーはだった。 श्रीगुरुदेवदत्त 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 श्री गुरुदेव दत्त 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 महाराज की जय आपण श्री स्वामी समर्थांचा एक माळ जप केलेली आहे आणि श्री गुरुदेव दत्तांची एक माळ जप केलेली आहे आणि आता पाच वेळेला आपण स्वामींचा तारक मंत्र बोलणार आहोत निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटिशिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ नाने पडलो हिना ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरु तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानार्थी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्यावधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय आज्ञे विना काळ नेई त्याला परलोकी हिना भीती तयाला उगाची भीतोसी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी तू सौमी भक्त, स्वामी कितीदा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानार्थ तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती मनारे, प्रचंड स्वामी अतर्क्या अतर्क्यावधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय काळ त्याला करलो कि बीती भीती तयाला उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील विभूती नमन नाम ध्यानार्थ तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचीती न सोडी कदा स्वामी जा घेई हाती अशक्य ही शक्य करती ल स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपा टिशी रे अतरक्या हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करती ल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ नाने भी ना, ना, ना भीती तयाला उगाची भीतोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी न तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ विभूती नमन नाम ध्यानार्थ तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे वधूत हे स्मरण गामी पाय तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय आज्ञे विना काळ ना त्याला परलोकही ना भीती तयाला उगाची भीतोस ही भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाब ऋतू असे बाळ त्यांचा खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देती लसाथ विभूती नमननाम ध्यानार्दि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घेई आठ रे प्रचिती न सोडी कदा सौमी जा सौमी। स्वामी ज्या घेई हाती अशक्य ही शक्य करतील स्वामी स्वामींचा पाच वेळेला आपण तारक मंत्र बोललेलो आहोत आणि आता सद्गुरूंची स्वामींची प्रार्थना करणार आहोत श्री स्वामी समर्थ सर्वांना सद्गुरुनाथा हात जोडितो अन्तनको पाहु उकुलुनि हित हितगुज सारे कवनादा निषदिनि श्रमसि मम तु किति तुज शिन देव हृदयी बससि परिनच दिससि कैसे तुझ पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उकुलुने हितगुज सारे वदकवना दाऊ। उत्तीर्ण नवे तुझ उपकारा तनु तुझ वाहू बोधुनी दाविसी परनश्वर मनी उठला बाऊ सद्गुरुनार्था, हात जोडितो अंत नको पाहू हुकुलुनिमणीचे गुज सारे वदकवना दाऊ कोण कुठील मी कवनकार्य मम जनिके साराहु करीमजैसा निर्भयनिच्छल समसकला पाहु सद्गुरुनाथा हात जोडितो न को पाहु हुकुलुनिमणिचे सारे वदकवनादा अजान हत बल निरसुनिमाया तळमळकशि साहु निरसुनि माया दावि अनुभव रचिति न कोपाहु सद्गुरुनाथा होडितो अंत नको स्वामी समर्थ सर्वांना आपण सद्गुरूंची स्वामींची प्रार्थना केलेली आहे आणि आता आपण स्वामींची आणि दत्तात्रयांची आरती करणार आहोत जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ आरती चरणी ओवाळू ठेवू निया माथा। त्रेगुण परब्रह्म तुझा अवतार त्याची काय वरण लीला पामर शेषाधिक शिनले नसे जडमुड तुचा जय देव जय देव जय दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता तुमचे दर्शन होता जाती हि पापे स्पर्शन मात्रे विलया जाती बहुदुरीते चरणी मस्तक ठेवणी मन समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही या परिते जयदेव जयदेव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवणी तुमची सत्ता सुगंध केशर भाळी वर टोपी टिळा कर्णी कुंडल शोभती वृक्षस्थळी माळा शरणागत तुझं हो... भय पडले काळा तुझे दास करीती सेवा सोहळा जय देव जय देव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता मानव अक्कल अक्कलकोटी केला सेवास पूर्ण ब्रह्म तोची अवतरला खास अज्ञानी दासांस अज्ञानी भक्तांस विपरीत हाभास जय देव जय देव जय दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता निर्गुण निर्विकार विश्व स्थिरचर व्यापुनी अवघा उरलासी एक अनंत रूपे धारिसी करणे माईक तुमचे गुणवर्णिता थकले विधिलेक जय देव जय देव जय श्री दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता घडता अनेक जन्म सकृत हे गाठी त्याची ही फलप्राप्ती सद्गुरूंच्या भेटी सुवर्ण ताटी भरली अमृत रसवाटी शरणागत दासावरी करी कृपा दृष्टी जयदेव जयदेव जय दत्ता औधूत हो स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुमची सत्ता जयदेव जयदेव जय श्री स्वामी समर्था આરતી ઓવાળું ચરણી ઠેવું માથા છેવતરલાસી જગ ઉદ્ધારા સાટી રાયા તું ફિરસી ભક્ત વત્સલ ખરા તું એક હોસી મનુની શરણ આલો તુચા ચરણાસી જય દેવ જય દેવ જય શ્રી દત્તા અવધુતા હો સ્વામી અવધુતા આરતી ઓવાળું ચરણી ઠેવ નિયા માથા દેવા તું સ્વામી રાયા निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया तुझसी अर्पण केली आपुली ही काया शर्ना गतता तारी तू स्वामी स्वामी राया जै देव, जै देव, जै श्री सौमी समर्था आरती ओवाळू चरणी ठेवू निया माथा अघटित लीला करुणी जडमुळ उद्धारिले कीर्ती ऐकुनी कानी चरणी मिलोळे चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले तुझ्या सुता चरण आवेगळे जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था आरती ओवाळू चरणी माथा नियांत ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामींचा आपण एकशे आठ वेळेला नामस्मरण केलेलं आहे स्वामींचा आणि नंतर गुरुदेव दत्तांचा एकशे आठ वेळेला नामस्मरण केलेलं आहे पाच वेळेला तारक मंत्र आपण बोललेलो आहोत आणि सद्गुरूंची प्रार्थना केलेली आहे आपण त्यानंतर स्वामींची आणि दत्तात्रयांची आपण आरती केलेली आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ आपल्या वरती रोज सकाळी आणि संध्याकाळी नित्य सेवा सुरू असते या नित्य सेवेमध्ये नक्कीच सहभागी होत मध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व्हिडिओला लाईक करा तुम्ही जर आपल्या वरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कमेंट आपण बघूयात संजय दादा श्री स्वामी समर्थ दुर्वाताई श्री स्वामी समर्थ दीक्षाताई श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामी समर्थ सर्वांनी लाईक करा कमेंट करा आणि व्हिडिओला ला जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर उद्या परत नऊ वाजता आपण नित्यसेवा घेऊन येणार आहोत सर्वांना श्रीस्वामी समर्थ धन्यवाद